PM Kisan Yojana म्हणजे उलटा इन्कम टॅक्स, म्हणून शेतकऱ्यांना इन्कम टॅक्स लागणार. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. मागील काही महिन्यांपासून कांद्यापासून विविध शेतमालाच्या निर्यातबंदीच्या केंद्राच्या धोरणामुळे शेतमालाचे अपेक्षित भाव न मिळाल्याने शेतकरी अडचणीत आला असतानाच दुसरीकडे केंद्र सरकार लवकरच मांडल्या जाणाऱ्या निवडणूकपूर्व अंतरिम अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना इन्कम टॅक्स लावण्याच्या तयारीत असल्याचे वृत्त पुढे येत आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या आर्थिक धोरण समितीच्या एम पी सी सदस्य आशिमा गोयल यांनी पी टी I वृत्तसंस्थेला याबाबत माहिती दिली आहे. त्यानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार कर रचनेत निष्पक्षता आणण्यासाठी श्रीमंत शेतकऱ्यांवर आयकर लादण्याचा विचार करू शकते, असे त्यांचे म्हणणे आहे. सध्या शे सरकार शेतकऱ्यांच्या खात्यात जे काही पैसे हस्तांतर करत आहे तो एक प्रकारे उलटा इन्कम टॅक्सचा प्रकार आहे. म्हणूनच सरकार अशा श्रीमंत शेतकऱ्यांना आयकर लावून त्यांच्याकडून सकारात्मक इन्कम टॅक्स मिळवू शकते. त्यातून कमी दर कमी कर दर आणि किमान सूट प्रणालीला चालना मिळेल, असेही गोयल यांनी स्पष्ट केले. तर शेतकऱ्यांना टॅक्स लावा. सध्याच्या आयकर प्रणालीमध्ये शेतीच्या उत्पन्नाला कर सवलत मिळते. म्हणजे जे लोक आयकर भरतात ते कर वाचवण्यासाठी शेतीचे उत्पन्न दाखवतात. त्यात राजकीय पुढारी, नेते मंडळी, उद्योजक, सरकारी अधिकारी यांची संख्या लक्षणीय आहे. कृषी कर सवलतीचा वापर करून हे लोक कोट्यवधींचा कर वाचवतात. जर अशा तथाकथित शेतकऱ्यांना टॅक्स लागणार असेल तर तो योग्य आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांना आसमानी आणि सुलतानी संकटामुळे उत्पादनाची हमी नाही, कृषी निविष्ठांवरील खर्च ज्यांच्या हातात नाही, इतकेच नव्हे तर व्यापारी व उद्योजकांप्रमाणे स्वतः उत्पादित केलेल्या शेतमालाचे भाव ठरवण्याचे अधिकारही त्या ज्याला नाही, त्याच्या शेतीचे उत्पन्न सरकार कसे मोजणार, असा प्रश्न शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते व कृषी प्रश्नाचे अभ्यासक विजय जावंधिया यांनी लोकमत ॲग्रोकडे उपस्थित केला आहे. श्री जावंधिया म्हणाले की उत्पादन खर्चापेक्षा शेतकऱ्यांच्या मालाला जेव्हा जास्त भाव मिळेल व त्यांचे उत्पन्न खरोखर दुप्पट तिप्पट होईल तेव्हा त्यांच्या उत्पन्नाचे निकष ठरवून त्यांच्यावर कर लावणे स्वागतार्ह असेल.
पीएम किसान आणि आयकरचा संबंध. सध्या पीएम किसान योजनेसाठी सरकार प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्याला दरवर्षी सहा हजार रुपये देते. त्यातून सरकारच्या तिजोरीवर बोजा पडतो. ही योजना चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस रोजी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी सुरू करण्यात आली होती. श्रीमंत शेतकऱ्यांवर जर आयकर लागू केला तर पीएम किसान सारख्या योजनांवर खर्च होणारा पैसा काही प्रमाणात शेतकऱ्यांकडूनच वसूल करता येईल, असे या क्षेत्रातील जाणकारांचे म्हणणे आहे. श्रीमती गोयल यांनी हाच मुद्दा मांडला आहे. डिसेंबर मार्च दोन हजार अठरा एकोणीसमध्ये पीएम किसान योजनेच्या प्रारंभिक हप्त्यादरम्यान एकूण प्राप्तकऱ्यां प्राप्तकर्त्यांची संख्या तीन पॉईंट झिरो तीन कोटी होती. त्यानंतर टप्प्याटप्प्याने संख्या वाढली. एप्रिल जुलै दोन हजार बावीसमध्ये दहा पॉईंट सत्तेचाळीस कोटीच्या शिखरावर पोहोचली. तथापि ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार तेवीस दरम्यान जेव्हा पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी हप्ता वितरित करण्यात आला तेव्हा ही संख्या आठ पॉईंट बारा कोटींवर घसरली. दरम्यान एका माहितीनुसार ज्या शेतकऱ्याचे वार्षिक उत्पन्न अठरा लाखाहून अधिक आहे त्यांना हा कर लागू होऊ शकतो. मात्र याबाबत अधिकृत पुष्टी मिळालेली नाही. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.